सुरुवातीला अर्थातच बातमी पावसाची आहे, कारण गेल्या 2 ते 3 दिवसापासून सातत्याने पाऊस बरसतोय आणि आजही पावसाने आपली धुवाधार बॅटिंग सुरूच ठेवलेली होती आणि ज्याच्यामुळे अनेक ठिकाणी खास करून रस्ते मार्ग, रेल्वे मार्ग ठिकठिकाणी वाहतुकीचा खोळंबा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि त्यामुळे मुंबईकरांच्या तोंडचं पाणी जणू पळालेलं आहे. मुंबईची लाईफलाईन ठप्प झाली. लोकल सेवा हळूहळू आता सुरू होते, मात्र अनेक ठिकाणी ती विलंबाने आहे. ट्रान्स हार्बर ठाणे वाशी लोकल सेवा उशिराने आहे. दादर कुर्ला दरम्यान अजूनही लोकल सेवा बंद आहे. तर कुर्ला ते ठाणे ही लोकल अप डाऊन सध्या सुरू आहे, मात्र अजूनही पूर्ण क्षमतेने लोकल सेवा ही सुरू झालेली नाहीये. तर लोकल ट्रेन, रस्ते आणि विमानसेवा तीन ठिकाणची दृश्य आहेत. विमानसेवेला देखील मोठा फटका बसलेला आहे, कारण साहजिकच पावसामुळे दृश्यमानता ही ज्याच्यामुळे त्याच्यावर परिणाम झालेला होता, त्यामुळे विमानसेवा देखील काही प्रमाणात विस्कळीत झाली. रस्ते आणि त्यासोबतच लोकल ट्रेन या सगळ्या ठिकाणी याचा फटका पाहायला मिळतोय. मुंबई आणि परिसरात सकाळपासूनच काल संध्याकाळी काहीशी विश्रांती घेतलेल्या पावसाने जोरदार हजेरी लावलेली होती. संध्याकाळच्या सुमारास पाऊस थोडासा कमी झाला, मात्र अनेक ठिकाणी पाणी भरल्यानं मुंबईकरांचा मात्र खोळंबा झालेला पाहायला मिळाला. आणि या सगळ्याबद्दल खास करून आता रेल्वे सेवेची काय स्थिती, आपण मध्य रेल्वेचं प्रमुख स्टेशन असलेल्या CSMT वर जाणार आहोत. आपले प्रतिनिधी सूरज ओझा आता आपल्या सोबत आहेत तिकडे. सूरज, संध्याकाळची वेळ आहे, साहजिकच घरी परत आहेत मंडळी सगळी. आताची रेल्वे सेवेची काय स्थिती आहे, लोकलची खास करून काय अपडेट आहे सूरज?
नक्की, मी पहिले तुम्हाला हे व्हिज्युअल्स दाखवते. इथे आपण पाहू शकता की किती गर्दी आहे.
हो,
इथे CST station आहे, सेंट्रल रेल्वेचं मुख्यालय देखील आहे. इथे आपण इंडिकेटर पाहू शकता की इंडिकेटरही देखील बंद करण्यात आलेला आहे, कारण की बऱ्याच अशी ट्रेन आहे ती सर्व्हिस बाधित झाली, त्यामुळे लोकांचा इथे हाल होत दिसत आहे. आपल्यासोबत GRP चे DCP Pragya Jedge madam आहेत, त्यांच्याशी पण बोलूया आपण, समजून घेऊया नेमका काय स्थिती आहे सेंट्रल रेल्वेची. मॅम, नेमका काय स्थिती आहे, ट्रेन सुरू आहे नाही आहे, जर नाही तर कधीपर्यंत होणार, काय अपडेट आहे?
बरोबर आहे. सध्या सकाळपासून आपल्याकडे म्हणजे कालपासूनच जोरात पाऊस सुरू आहे, पण आज जरा खूप मोठ्याने पाऊस चालू आहे. यामुळे ट्रॅकवरती बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्याच्यामुळे सकाळपासून आपली सेंट्रलची जी लाईन आहे ती बंद आहे, harbour line पण बंद आहे. तर आता CSTला आपल्याकडे आता पीक अवर्स चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे बरेच जे लोक सकाळी आलेले आहेत ऑफिसेसमध्ये ते आता बाहेर जाण्याकरता, त्यांच्या घरी जाण्याकरता CSTला येत आहेत. परंतु CST पासून सध्या ट्रेन्स आपल्याकडे बंद आहेत.
बंद आहे. मॅम, लोकांची गर्दी खूप वाढत चालली, म्हणजे जागाच नाही इथे उभा राहायला, म्हणजे काही घटना घडू नये यासाठी आपण काय खबरदारी बाळगू?
बरोबर आहे. सध्या याच्या अगोदर मला थोडं लोकांना निवेदन असं करायचं आहे की आपल्याकडे CST to Thana अशी लाईन बंद आहे, तसेच CST to Mankhurd पर्यंत आपल्याकडे लाईन बंद आहे. परंतु CST वरून जाणारी सेंट्रल वेस्टर्नला जी लाईन जाते ती लाईन आपल्याकडे थोड्याशा डिलेमुळे चालू आहे.
परंतु ज्यांना ठाणे ते पुढे कर्जत कसारा या दोन्ही लाईन्स आपल्याकडे चालू आहेत. तसेच ठाणे ते मानखुर्द ही सुद्धा लाईन आपल्याकडे वाशीपर्यंतची जाणारी लाईन आहे, ठाणे ते वाशी ती पण लाईन चालू आहे. तसे मानखुर्दपासून पनवेलकडे पुढे जाणारी लाईन, ह्या सगळ्या लाईन थोडा डिलेनं का असेना परंतु किमान चालत आहे त्या लाईन.
म्हणजे सध्या काही अपडेट नाही कधीपर्यंत सुरू होणार ही ट्रेन, कारण की मी व्हिज्युअलमध्ये दाखवतोय की कशी इथे गर्दी एवढी वाढत चाललेली आहे. म्हणजे ट्रेन नसल्यामुळे, म्हणजे दररोज ट्रेन चालते तरी देखील एवढी गर्दी असते. किती तास झाले ट्रेनच नाही आहे इथून. मग लोकांना आपण काय सांगाल आणि जी गर्दी सध्या झालेली आहे त्यांच्यासाठी आपण काय व्यवस्था करताय?
सध्या आपल्या अजूनही पाऊस पडत आहे आणि रेल्वे प्रशासन आणि RPF यांच्याशी ज्या
खरं त्यामुळे रेल्वे प्रशासन आपापल्या परीने, सूरज जसं तू सांगतोयस, प्रयत्न करताय, मात्र आता संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे साहजिकच मोठी गर्दी या CSMT स्थानकावर दिसते. सूरज, अपडेट जाणून घेऊ, तुर्तास धन्यवाद. आणि एक मोठी